गडकरी चौक शिंगाडा तलाव परिसरात वज्र कॅपिटल येथे के के काजळे हेल्थ वेल्थ अँड इन्शुरन्स सव्हिँसेस या ऑफिसचा भव्य उद्घाटन सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी वास्तुपूजा करण्यात आली. त्यानिमित्त येथे सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन झाले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी उपक्रमाला शुभेच्छा दिल्या. कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रामकृष्णदास महाराज लहवितकर यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
प्रतिकूलच्या परिस्थितीमध्ये त्याला सहजपणे आपल्या वैद्यकीय उपचार करता यावा या पवित्र आणि उदात्त हेतूनं आणि आरोग्य विमा या प्रक्रियेचं काम सुरू केलेलं आहे. आज त्या जवळजवळ दहा कंपन्या त्यांच्या एजन्सीला अटॅच आहेत आणि म्हणून वेगवेगळ्या कंपनीच्या माध्यमातून आरोग्य विमा उतरला उतरवणं हे काळाची गरज आहे. स्वतःचा आणि आपल्या कुटुंबाचा आरोग्य विमा असल्यानंतर आपल्याला आरोग्याबद्दल कोणत्याही प्रकारची काळजी राहणार नाही. आज अनेक रोग, अनेक आजार बळावत आहेत. प्रसंगाने आपल्याकडे या आरोग्या आपलं आरोग्य स्थिर ठेवण्याकरता आपल्याला पैशाची, आर्थिकतेची गरज पडते, पण मेडिक्लेम असल्यानंतर कुठल्या प्रकारची चिंता आणि टेन्शन राहत नाही. औषधं मिळतात, वैद्यकीय उपचार मिळतात, ऑपरेशनसारखे मोठे प्रकल्प देखील परिपूर्ण होऊ शकतात. त्या प्रत्येक नागरिकानं अशा प्रकारचं आरोग्य आपलं स्थिर राहण्याकरता मेडिक्लेम स्वतःचा आणि कुटुंबाचा उतरावा असं मला वाटतं. आणि अशा पद्धतीचा व्यवसाय आमचे वारकरी पंथाचे संस्कार असलेले केशवराव महाराज म्हणजे केशव किसन महाराज काजळे यांनी हा सुरू केलेला आहे. केशव महाराजांवर संप्रदायाच्या भूमिका आणि संप्रदायाची जबाबदारी असल्यामुळे महाराष्ट्रातील तमाम लोकांनी, त्यांच्या सहवासात राहणाऱ्या लोकांनी तशा पद्धतीचा मेडिक्लेम काढावा असं मी सर्वांना अपील करतो. या निमित्तानं वारकरी संप्रदायामध्ये ज्यांनी मोठं योगदान केलं ते आमच्या हरिभक्तीपरायण वैकुंठवासी किसन महाराज काजळे यांचे हे दोन्ही सुपुत्र असल्यामुळे या परिवाराला त्या निमित्तानं काही सहभाग, सहकार्य आपल्याकडून होऊ शकेल असं मला वाटतं. आणि आपल्या आरोग्याची निश्चितपणे केशव महाराज मनापासून काळजी घेतील, जबाबदारी पूर्ण काळजी घेतील की जी काळजी इतर कोणी घेतील न घेतील सांगता येत नाही, पण केशव महाराज केशवराव ही काळजी घेतल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सर्वांनी त्यांच्या या उद्योग कार्यामध्ये सहभाग करावा.
केशव महाराज काजळे यांनी या कार्यक्रमाबाबत माहिती दिली.
आज माझ्या K K health wealth and insurance services या छोट्याशा कंपनीचा मुहूर्तमेढ झाली. गेल्या बऱ्याच वर्षापासून मी माझ्या धर्मपत्नीच्या संगतीने लोकांना आरोग्य आणि विम्याची सेवा देण्याचं काम करतो. आज या माझ्या छोट्याशा रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर होत आहे. माझा स्टार हेल्थ मेडिक्लेममध्ये संपूर्ण महाराष्ट्र गोवा सर्कलमध्ये प्रथम नंबर असून संपूर्ण भारतामध्ये मी नवव्या नंबरवर आहे. आज हे एवढं मोठं जे काम उभं राहत आहे याला कारणीभूत सर्व माझ्या कुटुंबाचा आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व माझ्या ग्राहक वर्गाचा आहे. मला हॉस्पिटल लाईनमध्ये नॉलेज आणि माहिती असल्यामुळे त्या नॉलेज आणि माहितीचा उपयोग करून मी क्लेम सेटलमेंट करतो. त्याच प्रकारचं माझ्या कंपनीचं ब्रीदवाक्य आहे की वादे से दावे तक. या ब्रीदवाक्याप्रमाणे मी फक्त वादा न करता तर तुमचा शेवटचा दावा सेटल होईपर्यंत मदत करतो. त्यामुळेच आणि कुणाच्याही कुटुंबाचा काही अडचण असेल तर आरोग्य सेवेबद्दल मी मदत करतो. ते आशीर्वाद मला मोठं काम करून जातात आणि त्या आशीर्वादाच्याच जोरावर एवढा मोठा मी झालेला आहे. तुम्हालाही कुणाला जर समाजामध्ये कुणाला अडचण असेल, काही गरज असेल तर नक्की माझ्यासोबत संपर्क करा. कुणाला मेडिक्लेम काढायचा असेल, कुणाला विमा काढायचा असेल किंवा कुणाला आरोग्य संबंधात काही अडचणी असेल, हॉस्पिटल संदर्भात काही अडचणी असतील तर नक्की माझ्यासोबत संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस नव्याण्णव शहाऐंशी सदुसष्ट, त्यानंतर सत्त्याण्णव बासष्ट एकाहत्तर एक्क्याण्णव ऐंशी.
योग, नॅचरोपॅथी, ॲक्युप्रेशर काउन्सिलर, आरोग्य विमा व गुंतवणूक सल्लागार नागरिकांना या उपक्रमातून मार्गदर्शन करणार आहेत. आरोग्य विम्यासाठी Europe, Italy, Singapore, Malaysia, Thailand, Dubai, Bharat अशा अनेक ठिकाणी उत्कृष्ट सेवा पुरस्काराने सन्मानित तज्ज्ञांकडून ही सेवा पुरवली जाणार आहे. यावेळी किशोर महाराज खरात, सोमनाथ महाराज डावकर, निलेश कदम, तेलंगी सर, प्रशांत दानी, युवा कीर्तनकार महादेव महाराज काजळे, रवींद्र शंखपाल, संगीत विशारद उर्मिला, केशव काजळे, अश्विनी काजळे, विठोबा काजळे, अलकाबाई काजळे व मित्र परिवार उपस्थित होता. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देवीदास पाटील, नाशिक.